नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणाचा पुणे सत्र न्यायालय आज निकाल जाहीर करणार आहे. दाभोलकर यांच्या हत्येच्या अकरा वर्षांनी या खटल्याचा निकाल लागणार आहे. वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी दाभोलकर यांची हत्या झाली होती. या प्रकरणी पाच आरोपींवर आरोप निश्चित झालेत. वीरेंद्र तावडे, सचिन अंदुरकर, शरद कळसकर, वकील संजीव पुनाळेकर आणि त्याचा सहाय्यक विक्रम भावे यांच्यावर आरोप निश्चित करण्यात आलेले आहेत. यापैकी संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे हे आरोपी सध्या जामिनावर बाहेर आहेत. या प्रकरणी प्रत्यक्ष खटला पंधरा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी पुण्यातील विशेष न्यायालयामध्ये सुरू झाला होता. दरम्यान कोर्टानं राखून ठेवलेला निकाल आज जाहीर केला जाणार आहे. दाभोलकर हत्येप्रकरणी त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड. सागर, काय अधिकचे अपडेट्स आहेत? आज निकाल जाहीर केला जाणार आहे, निकाल राखून ठेवला होता आणि त्यामुळे आता दाभोलकर कुटुंबियांना न्याय मिळणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
नक्की श्वेता, आपण जर पाहिलं तर गेले अकरा वर्ष नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येला झालेले आहेत आणि त्यांना अकरा वर्षानंतर आज न्याय भेटतोय. यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना सप्टेंबरमध्ये सप्टेंबर एकवीसमध्ये त्यांच्यावरती आरोपी आरोप जे आहेत ते निश्चित झाले आणि त्यानंतर याची सुनावणीला चार वर्ष लांबले आणि त्याचा निकाल जो आहे तो आज पुणे सत्र न्यायालय जो आहे ते देणार आहे. जर आपण पाहिलं तर या खटल्याची कबुली, गुन्ह्याची कबुली जी आहे ती अमोल काळे असेल किंवा इतर आरोपी असतील त्यांनी दिली होती. गौरी लंकेशच्या हत्येनंतर या सर्व खुनाचा उलगडा जो आहे या जो ग्रुप आहे त्यांनी केलेला होता. ही कबुली कोर्टासमोर आली आणि त्यानंतर ही आरोपी निश्चित झाली. दोन आरोपी जे आहेत ते सध्या जामिनावरती बाहेर आहेत, त्यामुळे यांना काय शिक्षा होते ही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सी बी आय असेल, त्याचबरोबर ए टी एस असेल, यांनीही तपास केलेला होता आणि या तपासानंतर.
अगदी अगदी त्यामुळे आता या संदर्भात आरोपींना काय शिक्षा ठोठावली जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.